या विकेंडला रिलीज झालेले दोन्ही मूवीज जे आहेत सुपर फ्लॉप ठरताना दिसत आहेत, कारण की दोन्ही मूवीजची कमाई तशी झालेली आहे. पहिला मूवी बघा डंका हरी नामाचं, याचं जर Box Office Collection सांगायला गेलं तर पहिल्या विकेंडला म्हणजे पहिल्या 3 दिवसामध्ये ते 16 लाखांच्या घरात गेलेला आहे. पहिल्या दिवशी जवळपास एक मला आठवतं तर 2 लाखांची कमाई या मूवीने केली होती. दुसऱ्या दिवशी 8 लाख रुपये, तर परत तिसऱ्या दिवशी कमाई वाढायची तर ती कमी होत 6 लाख रुपये, अशी मिळून 3 दिवसाची कमाई 16 लाख रुपये झालेली आहे. त्यानंतर दुसरा मूवी जो आहे 1 2 3 4, त्याची जर कमाई सांगायला गेलं तर तीही काही तेवढी विशेष नाही. जवळपास 3 दिवसामध्ये 37 लाखाची कमाई त्या मूवीने केलेली आहे. या मूवीचं पहिल्या दिवशी जवळपास कलेक्शन 4 लाखांच्या, सॉरी 5 लाख रुपये काहीतरी कमवले होते या मूवीने, 4-5 लाख रुपये. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कमाई 15 लाख रुपये झाली होती, तर तिसऱ्या दिवशी परत 14 लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत. आणि अशी टोटल या मूवीची कमाई 37 लाख रुपये काहीतरी अप्रॉक्सिमेट झालेली आहे. हे जे आकडा सांगत आहे मी टोटल वर्ल्ड वाईड कलेक्शन जे आहे ते, वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन जे आहे ते सांगत आहे. अशा प्रकारे दोन्ही मूवीज सुपर फ्लॉप ठरताना दिसत आहेत. आता फायनल आकडा किती येतो व किती नाही ते तर आपण बघूयात. तुम्ही या दोन्हीच मूवीपैकी कोणती मूवी बघितली आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.